माजलगाव शहरात रंगला बजाज कंपनी अन् मोबाईल विक्रेते डीलरचा लकी ड्रॉ वितरण सोहळा. अरुण जाधव ठरले इलेक्ट्रिक स्कूटीचे विजेते. दसरा आणि दिवाळीनिमित्त माजलगाव शहरातील मोबाईल विक्रेते डीलर आणि बजाज फायनान्स यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या भव्य लकी ड्रॉ सोडत शनिवारी दुपारी माजलगाव शहरात काढण्यात आली. यावेळी विविध ग्राहकांना बक्षिसांचे मान्यवरांच्या उपस्थितीत वितरण करण्यात आले. यात अरुण जाधवर इलेक्ट्रिक स्कूटी गाडीचे प्रथम विजेते ठरले आहेत. बीड जिल्ह्याच्या विविध ठिकाणी बजाज फायनान्स आणि मोबाईल विक्रेते यांच्या संयुक्त विद्यमाने लकी ड्रॉ बक्षिसाचे आयोजन करण्यात आले होते. यात अनेक ग्राहकांनी स्पर्धेत सहभाग घेतला. माजलगाव शहरात शनिवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजता या खास सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. बजाज कंपनीचे एरिया मॅनेजर समीर गिरी यांच्या उपस्थितीत हा लकी ड्रॉ सोडत काढण्यात आली. यात प्रथम क्रमांकाचे विजेते ठरले आहेत अरुण जाधवर. त्यांना इलेक्ट्रिक स्कूटी गाडीचे प्रथम बक्षीस मिळाले, तर द्वितीय क्रमांकाचे विजेते ठरले आहेत विकास फुलगे, यांना फ्रीज बक्षीस मिळाले आहे. तर तृतीय क्रमांकाचे विजेते ठरले आहेत रघुनाथ राऊत, यांना वॉशिंग मशीन हे बक्षीस मिळाले आहे. यावेळी माजलगाव शहरातील ब्रांच मॅनेजर जितेंद्र खुशवा यांनी विजेत्या सर्व ग्राहकांचे अभिनंदन केले. हा लकी ड्रॉ सोहळा सोडत पाहण्यासाठी माजलगाव शहरासह तालुक्यातील ग्राहकांनी हा सोहळा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्व विजेत्यांना मान्यवरांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण सोहळ्याचे वितरण करण्यात आले. दसरा आणि दिवाळीनिमित्त हा लकी ड्रॉ सोहळा आयोजित केल्याबद्दल उपस्थित असणाऱ्या तालुक्यातील सर्वच ग्राहकांनी बजाज कंपनीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे यावेळी विशेष आभार मानले.